स्वागत.
नमस्कार, धन्यवाद.
सर, केंद्र सरकारनं सध्याच्या निर्यातीला प्रोत्साहन देण्यासाठी ठोस पाऊल उचलत 25,060 कोटी रुपये खर्चाचं निर्यात प्रोत्साहन मिशन, ज्याला आपण EPM म्हणतो, तर ते आणलंय. त्यातला धोरणात्मक बदल नेमका काय आहे? विद्यमान जागतिक परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर भारताच्या निर्यातीवर काय परिणाम दिसत होता एकंदर?
नक्कीच. आपण जसं बोललात त्याप्रमाणे निर्यातीचं खूप महत्व असतं आपल्या अर्थव्यवस्थेमध्ये आणि त्याचा ते महत्व लक्षात घेता मागच्या काही वर्षांमध्ये, मागच्या काही महिन्यांमध्ये जे काही जागतिक जिओपॉलिटिकल सिच्युएशन चालू आहे, म्हणजेच आखातीमध्ये काहीतरी युद्ध चालू होतं किंवा रशिया युक्रेनचे युद्ध चालू होतं किंवा जेव्हा ट्रम्प प्रेसिडेंट बनले तेव्हा त्यांनी काही कर दरांमध्ये मोठे बदल केले, या सर्व गोष्टींमुळं आपली जी निर्यात आहे त्या निर्यातीला काही धोका वाटत होता काही प्रमाणामध्ये.
बरोबर
त्यामुळं आपल्या निर्यातदारांना सपोर्ट करणं फार महत्वाचं होतं. ते लक्षात घेता ही स्कीम आलेली आहे. या स्कीममध्ये प्रामुख्यानं 2-3 गोष्टी लक्षात घ्यायला लागतील. एक, आपण नेहमी ईज ऑफ डुईंग बिझनेस म्हणतो, म्हणजे उद्योग करणं सुकर व्हायला हवं, तर त्यासाठी प्रयत्न केले गेलेत.
बरोबर
दुसरी गोष्ट, याचा आउटले हा बऱ्यापैकी सायझेबल आहे, जरी तो 5 वर्षासाठी असला तरी 25-30 हजार कोटींचा आउटले आहे त्याचा.
बरं
तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आपण डिजिटल युगात वावरतोय सध्या, त्यामुळे प्रत्येक गोष्टीला आपण कागदपत्र जे द्यायला लागतात सरकार दरबारी ते कमी करत डिजिटल फर्स्ट ही त्यांची योजना आहे. तर एक सिंगल फ्रेमवर्क, एक चांगला सायझेबल आउटले आणि डिजिटल फर्स्ट ही त्याची प्रामुख्यानं पिलर्स आहेत या नवीन पॉलिसीची.
बरं सर, मला वाटतं पूर्वी अनेक विखुरलेल्या योजना होता आणि आता एकत्रित EPM आणल्यामुळे निर्यातदारांना नेमके कोणते ठोस फायदे मिळू शकतील? उदाहरणार्थ EPMमध्ये इंटरेस्ट इक्वलायझेशन स्कीम आणि मार्केट ॲक्सेस इनिशिएटिव्हसारख्या जुन्या योजनांचं एकत्रीकरण करण्यात आलं आहे, तर हे एकत्रीकरण निर्यातदारांसाठी प्रक्रिया सोपी कशा प्रकारे करेल?
कसं आहे की आपण नेहमी जेव्हा केव्हा अप्लाय करतो एखाद्या गोष्टीसाठी, आपण वैयक्तिकरित्या किंवा उद्योजक म्हणून त्यातल्या त्यात लघुमध्यम उद्योजकांना खूप त्रास होतो बऱ्याच वेळी. काय होतं की एकच माझी माहिती मला प्रत्येक वेळी वेगवेगळं ऍप्लिकेशन करायला लागतं, मग प्रत्येक वेळी तीच माहिती मला द्यायला लागते, त्याचा त्रागा होतो आणि उद्योगाकडे लक्ष न देता मला हे करायला लागतं.
बरोबर
मात्र आता त्याचं एकत्रीकरण केल्यामुळं मला ती माहिती कमी वेळा द्यायला लागेल आणि ती माहिती मला डिजिटली देता येईल, जेणेकरून माझा त्रागा कमी होईल, माझा उद्योग करणं सुकर होईल आणि माझं लक्ष जास्तीत जास्त हे उद्योग करण्यावरती जाईल, पेपर वर्क न करता. पेपर वर्क करायला लागेल पण कमी होईल ते त्यामुळं.
बरोबर
तर हा त्याचा सगळ्यात मोठा मला फायदा दिसतोय.
बरोबर बरं. ही योजना विशेष करून MSMEs, ज्याला आपण